भाषा हे जगण्याचं, व्यक्त होण्याचं माध्यम. मात्र भाषा न बोलल्याने ती जीवावर बेतली तर? हो, अशीच घटना कल्याणमध्ये घडली. भाषा म्हणजे ओळख, पण हीच ओळख एखाद्या तरुणाचा जीव घेणारी कशी बनू शकते याचं आज आपण वास्तव पाहणार आहोत. नमस्कार, मी भक्ती प्रहार न्यूजलाईन मध्ये आपलं स्वागत करते. हा निरागस चेहरा पहा, arnav khaire, 19 वर्षांचा गोंडस विद्यार्थी. कल्याण पूर्वेहून मुलुंडमध्ये शिकायला जाणारा हा अर्णव केळकर महाविद्यालयात प्रथम वर्षाचा विद्यार्थी आहे. रोजचा लोकल प्रवास, ठरलेली लोकल, मात्र मंगळवारचा त्याचा प्रवास शेवटचा ठरला. ठरला नाही तर निर्दयी तरुणांनी अर्णवचा तो प्रवास शेवटचा ठरवला. मंगळवारी सकाळी नेहमीप्रमाणे अर्णवने लोकल पकडून मुलुंडचा प्रवास सुरू केला. लोकलमध्ये खूप गर्दी होती. अर्णवने कल्याण ते ठाणे दरम्यान आपल्या समोरील प्रवाशाला थोडा आगे हो असे बोलला. त्यावेळी त्या प्रवाशाने, काय रे तुला मराठी बोलता येत नाही का, तुला मराठी बोलण्याची लाज वाटते असे प्रश्न केले. बरं, या प्रवाशाच्या मदतीला अन्य प्रवासीही आले. त्याच्या इतर 5 साथीदार टोळक्याने अर्णवला धक्काबुक्की करत बेदम मारायला सुरुवात केली. घाबरलेला अर्णव ठाणे स्टेशनवर उतरला. पुन्हा मुलुंडला गेला. झालेल्या घटनेबाबत वडिलांशी बोलताना प्रचंड अस्वस्थ होता. संध्याकाळी वडील घरी परतले, पण दरवाजा बंद. त्यांनी अर्णवला हाका मारल्या, मात्र प्रतिसाद नाही. शेवटी त्यांनी शेजाऱ्यांच्या मदतीने दरवाजा उघडला. अर्णवने ओढणीने आत्महत्या केली होती. या टोळक्यांनी केलेली मारहाण अर्णवच्या मनाला लागली. या टोळक्यांच्या मारहाणीमुळे मुलाने आत्महत्या केली असा आरोप अर्णवचे वडील लक्ष्मण खैरे यांनी केली. भाषा म्हणजे संस्कृती, पण जर ती संस्कृती इतरांच्या वर जबरदस्तीपणे लादली जात असेल, हिंसक होत असेल तर काय कामाची, असा प्रश्न विचारला जातो. मराठी भाषा बोलता येत नाही याची लाज वाटते का, असे विचारणाऱ्यांनी अर्णवच्या वडिलांचं स्वप्न चक्काचूर केलं. त्याची त्यांना लाज वाटली पाहिजे, कारण जेव्हा जेव्हा मराठी भाषेचा मुद्दा येईल तेव्हा तेव्हा लक्ष्मण यांना अर्णव आठवेल, त्याची आठवण येईल, डोळ्यात अश्रू येतील.